नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये घड्याळाची लाट. पुरंदर तालुक्यात अजितदादा पवार यांनी नीरा, जेजुरी व सासवड या ठिकाणी जाहीर सभा व शोभायात्रा काढून मतदारसंघ ढवळून काढला आहे. नीरा येथील प्रचार सभेत प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. न भूतो न भविष्यती अशा प्रकारची जाहीर सभा त्या ठिकाणी झाली. सभेचे ठिकाण व रस्ता पूर्णपणे प्रेक्षकांनी, मतदारांनी भरगच्च भरून गेला होता. अजित पवार यांच्या विजयावर नीरातील सभेने सुनेत्रा वहिनींचा विजय निश्चित केला आहे. जेजुरी येथे प्रचंड शोभायात्रा मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. अजितदादांनी मतदार राजाला आवाहन करून, अभिवादन करून सुनेत्रा वहिनींना मतदान करण्याचे आवाहन केलेले आहे. तर सासवड या तालुक्याच्या ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन करून अजितदादांनी सासवड शहरातून भव्य शोभायात्रा काढली व नागरिकांना अभिवादन केले आणि अखेर सासवड येथील मुख्य दैवत भैरवनाथाचे दर्शन घेऊन मतदारांना सुनेत्रा वहिन्यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. अजितदादांच्या या दौऱ्यामुळे विस्कळीत झालेल्या महायुतीतील प्रमुख पक्ष म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यातील विस्कळीतपणा संपुष्टात येऊन समन्वय साधण्यात अजितदादांना यश आले आणि सर्व महायुतीतील पक्ष पुरंदर हवेली मतदारसंघात एकत्रितरित्या मनाने कामाला लागल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. त्यामुळे पुरंदर हवेली मतदारसंघातही घड्याळाला मोठी आघाडी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धन्यवाद.